मराठा आरक्षण लढाई ही जी मागणी आहे ही आजची नाही, ही याला वर्षानुवर्षे आणि कित्येक मराठा समाज बांधवांचं ह्या मराठा आरक्षण लढाईमध्ये बळी गेलेले आहेत. आता हे कुठंतरी मराठा समाजाचं बळी होणे कुठंतरी थांबायला पाहिजेत आणि यांचा आता रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. विरोधक म्हणतात तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेस आरक्षण देऊ करत होते त्यावेळेस यांनी आरक्षण घेतलेलं नाही. अरे त्यावेळेस बाबा यांना आरक्षणाची गरज नव्हती, आज यांना आरक्षणाची गरज आहे. आज ही जी लढाई आहे गरजवंत मराठा समाजाची आहे. आता आम्हाला यांची जी हालत झालेली आहे ती पावेनाशी झालेली आहे. म्हणून आम्ही छत्रपती शिवरायांच्या वारसाला धरून आम्हाला माननीय मनोज जरांगे साहेबांमध्ये छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व, त्यांची झलक आम्हाला संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे साहेबांमध्ये दिसत आहेत. म्हणून आम्ही त्यांना हत्तीचं बळ म्हणून मुस्लिम समाजातर्फे काहीतरी मराठा समाजाचं देणं लागतं, म्हणून ह्याच धारणेतून आणि ह्याच धारणेतून मुळीच आम्ही त्यांना हत्तीचं बळ देण्यासाठी इथं त्यांच्या सोबतीला होतो आहेत आणि राहू. सरकार म्हणजे जनतेने निवडून दिलेली एक पद्धत आहेत आणि त्या पद्धतीने आणि त्या समितीने म्हणजे त्या सरकारने जनतेची काय भावना आहेत या जनभावनेचा विचार करून 18 पगड समाजाच्या भावनेचा विचार करून मराठा समाजाला हे जे आहेत आता टोकाचे पाऊल आहेत, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांनी द्यायला पाहिजे, ही नितांत गरज आहे. सरकारला असं वाटतं कुठेतरी का छत्रपती शिवरायांना फक्त आणि फक्त मराठा समाज मानतो आणि त्यांच्या कर्तृत्वावर चालतो, ही सरकारची खोटी आणि दिशाभूल करणारी सोच आहेत, त्यांचे विचार आहेत. छत्रपती शिवरायांना 18 पगड समाज मानतो आणि ह्या सरकारने गेल्या वर्षी वाशीमध्ये जे माननीय मनोज जरांगे साहेबांना जे आश्वासन दिलं होतं, सकल मराठा समाजाला ते आश्वासन दिलं होतं आणि पवित्र शिवरायांची शपथ, खोटी शपथ खाल्ली होती. आता त्याच धारणेत आणि त्याच दिशाभूलमध्ये हे सरकार किंबहुना असेल तर त्यांनी त्यांच्या झोपेतून उठावं. आता मराठे आणि मराठ्यांसोबत 18 पगड समाज Azad Maidan सोडण्याच्या स्थितीमध्ये नाहीत. जोपर्यंत संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे सांगणार नाहीत तोपर्यंत मराठा समाज आणि 18 पगड समाजाचे लोक हे मैदान सोडणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की।
मराठा समाजाच्या मागणीमध्ये, मराठा समाजाच्या आरक्षण मागणीमध्ये मुस्लिम समाजाची मागणी, मुस्लिम आरक्षणची मागणी घुसडू इच्छित नाही. मराठा भावाला जेव्हा आरक्षण मिळेल त्याच्यानंतर मुस्लिम समाज, धनगर समाजाची आरक्षणाची मागणी बी पूर्ण होईल आणि त्याच्यासाठी बी आम्ही असंच झटू जसं मराठा समाजासाठी आरक्षणासाठी झटतोय.